नमस्कार. कवयित्री अरुणा ढेरे यांची एक सुंदर रचना आहे करुणाष्टक. खरं तर करुणाष्टक म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांना आठवतात समर्थ रामदास स्वामी. त्यांच्या रचनेपेक्षा खूप वेगळी अशी ही रचना आहे, पण वाचून झाल्यानंतर आपल्या मनभर भरून उरते ती करुणाच. आयुष्यभर आपण धडपडत असतो, मानमरात, प्रतिष्ठा, सन्मान, आपले प्रियजन आपल्या भोवती गोळा करणं, पण हे आत्तापर्यंतचं सगळं आयुष्य एका बाजूला आणि उतार वयातलं एका बाजूला. हे उतार वय आपल्याला कितीतरी गोष्टींचा साक्षात्कार घडवून जातं आणि अखेर जेव्हा समजतं की काहीच समजलं नाही आपल्याला, त्यावेळेला काय अवस्था होते ती या कवितेमध्ये किती सुंदर वर्णन केली आहे बघा. ऐकूया करुणाष्टक. उतरून हळू येते संधिकालीन माया, स्वजन जनधनाचे दुःख लागे मिटाया, झरझर स्मरणाची रेघ जाई धुक्यात, मनभर कवितेचा मांडिला मी आकांत, पदर भरून वारा गर्द काळोख डोळे, घरभर झुकलेले उंच आभाळ गेले, किणकिण हिरवे जे स्वप्न हातात होते, पिचत पिचत तेही खोल मांसात जाते, क्षणक्षण जगलेले होत प्राणात गोळा, अरुण फिरून येई इंद्रियांना उमाळा, अनुभव नवलाचे स्वप्न सारून आले, हळूहळू कळते की काही नाही कळाले, हळूहळू कळते की काही नाही कळाले. धन्यवाद.